नमस्कार मंडळी, आज आपण निघालो कोकणचा प्रति पंढरपूर अर्थात श्रीदेव लक्ष्मीनारायण मंदिर वालावल येथे दर्शनासाठी. ह्या मंदिर निसर्गाच्या सानिध्यात वसलेला असा. गर्द हिरवेगार डोंगर आणि सोबतच या मंदिराचा तळा ह्या त्याची शोभा वाढवता. तुम्ही या मंदिराची काही छायाचित्र बघू शकता. नक्कीच या मंदिराक तुम्ही अवश्य भेट द्या. त्यानंतर आम्ही निघालो श्रीदेव कलेश्वर मंदिर नेरूळ येथे दर्शनाक. सध्या कोकणात जोरदार पाऊस पडता आणि ह्यो पाऊस कोकणचा सौंदर्य वाढवता. तुम्ही यासाठी कोकणाक अवश्य भेट द्या. येवा कोकण आपलाच असा. त्यानंतर आम्ही श्रीदेव कलेश्वर मंदिर नेरूळ येथे पोचलो. मंदिरात प्रवेश करता क्षणी भक्तिमय वातावरण याची प्रचिती आमका झाली. आम्ही श्रीदेव कलेश्वराचा दर्शन घेतला. तुम्हीही याचा दर्शन घ्या. त्यानंतर आम्ही निघालो आमचा ग्रामदैवत श्रीदेव वेतोबा मंदिर परुळे येथे. ओम नमो परात्मने श्री वेतालाय नमः. तुम्ही आमचा व्हिडिओ अवश्य बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.